तर हा व्हिडिओ आहे कालचा आणि काल मी एक मिनी ब्लॉग फक्त टाकला होता, लॉंगवाला व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता, कारण की ना आम्ही काल नवी मुंबईमध्ये गेलो होतो आणि म्हणजे डोक्याचं CT scan करण्यासाठी गेलो होतो. तर दिवस पूर्ण तिकडंच माझा गेला आणि त्यामुळं ना मी म्हणजे लॉंग व्हिडिओ वगैरे काही अपलोड केला नाही, कारण तिकडं ना हे वायफाय वगैरे नाही, त्यामुळं तिकडं काही अपलोड करता आलं नाही मला. आणि आता हा व्हिडिओ आहे ना संध्याकाळी आम्ही रिटर्न जेव्हा घरी येत होतो तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर मनामध्ये ना एक समाधान होतं की CT स्कॅनचा रिपोर्ट जो आहे तो नॉर्मल आला आणि मला ना थोडंसं म्हणजे मनामध्ये हे भीती वाटायची की म्हणजे रिपोर्टमध्ये काय येतं काय माहिती, पण जेव्हा रिपोर्ट नॉर्मल आला तेव्हा थोडंसं मनाला समाधान वाटलं. तर आम्ही रस्त्यामध्ये इथे वडापाव खायला थांबलो होतो. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, ते वेळ आहे पहाटेची, तर पहाटेच्या इथे 5:15 झालेले आहेत आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी साहेब गेले त्यांच्या जॉबवरती, त्यांच्यासाठी डब्बा वगैरे बनवून दिला आणि ते त्यांच्या जॉबवरती गेले. तर आता 5 ते 10 मिनटं मी बसले थोड्या वेळ आणि आता माझं जे काम उरलेलं आहे ते करून घेते. तर हे बघा पहाटेचं वातावरण असं दाखवते. खूप शांतता असते पहाटेच्या टायमाला, फक्त 5 वाजल्या की मग गाड्या भराभर भराभर जातात एवढंच, बाकी म्हणजे फक्त गाड्यांचा आवाज असतो, दुसरं काहीच नसतं आवाज. आणि आता जसा पावसाळा संपलाय ना तसं आठवणीने ह्या रोपांना पाणी द्यावं लागतं, नाहीतर ना एकदम असं कडाक्याच्या उन्हामध्ये ना रोपं पूर्ण म्हणजे असं सुकून जातात. आणि काल ना ह्या रोपांना पाणीच टाकलं नव्हतं, कारण की मी पहाटे निघून गेली होती त्यामुळं, आणि मी पण तिकडे बिझी होते, त्यामुळं ना मी अनुष्काला पण सांगितलं नाही की रोपांना पाणी दे म्हणून. आणि ते रोपं ना दिवसभर तसेच राहिले, तर ना एकदम असं सुकल्यासारखी झाली होती ती रोपं पाणी नसल्यामुळे. तर आता पहाटे पहाटे मी रोपांना पाणी देऊन झालं, कारण फक्त ना पहाटे किंवा सकाळच्या टायमातच म्हणजे जेव्हा ऊन नसतं ना तेव्हाच रोपांना पाणी द्यायचं असतं, आणि कडाक्याच्या उन्हामध्ये रोपांना पाणी दिलं ना तर ते चांगलं नसतं. त्यामुळं मी आता होता वेळ माझ्याकडे तर मी रोपांना पाणी दिलं. आणि असं पण मला आता बाल्कनी धुवून घ्यायचीच आहे किचनची, तर रोपांना पाणी दिलं ना एकदाशी मग थोडीफार माती वगैरे उडते, काहीतरी हे होतं. त्यामुळं ना अगोदर पाणी दिलं रोपांना आणि त्यानंतर आता मी बाल्कनी पण धुवून घेणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर मी इथे किचनमध्ये आले आहे, तर किचन क्लिनिंग करून घेते अगोदर. जे काही पसारा वगैरे काढला होता, म्हणजे साहेबांचा डब्बा मी आत्ताच बनवून दिला ना, तर ते डब्बा बनवण्यासाठी जो काही पसारा वगैरे निघाला होता, ताटं वगैरे हे ते ते सगळे मी आता इथे घासून काढले आणि त्यानंतर इथे गॅस स्टोव घासायला सुरुवात केलेली आहे. आणि किचन ओटा, गॅस स्टोव आणि हे टाईल्स वगैरे हे ना रोजच्या क्लिनिंगमध्ये आहे माझं. म्हणजे कधीतरी असं की गॅस स्टोव घासायचा असं नसतो, तर रोजच्या रोज मी गॅस स्टोव, किचन कट्टा वगैरे सगळं घासून घेते. आणि एकदाशी सकाळच्या टायमाला जर सगळं घासून घेतलं ना स्वच्छ, तर मग फ्रेश वाटतं एकदम, दिवसभर मग काही टेन्शन वाटत नाही. आणि जर अशा प्रकारे क्लिनिंग वगैरे केली नाही आणि दिवसभर नुसतं असं पुसून वगैरे ठेवलं किचनना, तर मग ते म्हणजे स्वच्छ वाटत नाही. त्यामुळं मी एकदा मॉर्निंगच्या टायमामध्ये असं घासून घेते स्वच्छ किचन. आणि किचन घासताना ना कधी पण ते विम लिक्विड किंवा हँडवॉश किंवा शॅम्पू याचाच मी यूज करते, कारण की याच्याने ना चांगला फेस पण होतो आणि म्हणजे सुगंध पण येतो किचन घासल्यावरती. त्यामुळं ना मी साबण वगैरे लावत नाही किचन घासण्यासाठी, तर हे जे लिक्विड असतात तेच लावलं तर मग एकदम छान सुगंध पसरतो घरामध्ये. आणि आता इथे ना हे जे काही वस्तू आहेत, हँडवॉशची बॉटल म्हणा, किचन वायपर म्हणा आणि हे गॅस स्टोवच्या जाळ्या वगैरे सगळं मी व्यवस्थित असं घासून घेतलेलं आहे. आणि जवळजवळ ना परवा दिवशीपासून थोडंसं तब्येतीमध्ये हेच आहे, म्हणजे डोकं दुखत होतं आणि त्यामुळं ना मग काल पण पहाटेच्या टायमाला मी व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता. डायरेक्टली उठली, तयारी केली आणि मुलांसाठी डब्बा वगैरे बनवला आणि त्यानंतर मग स्वतःची तयारी करून मी साहेबांसोबत मुंबईला गेली. आणि साहेब तर पहाटे लवकरच निघत असतात, त्यामुळं ना मला व्हिडिओ वगैरे शूटिंग करत बसायला वेळ पण नव्हता आणि स्वतःची पण तयारी करायची होती, मुलांसाठी डब्बा पण बनवायचा होता, साहेबांसाठी पण डब्बा बनवायचा होता. त्यामुळं मग मी ना व्हिडिओ वगैरे शूट करत बसली नाही, आपली पटापट कामं केली आणि त्यानंतर साहेबांसोबत मुंबईमध्ये गेली. कारण की ना बऱ्याच दिवसापासून हे माझं जे डोक्याचं CT scan करायचं काम होतं ना, ते बऱ्याच दिवसापासून राहिलं होतं. म्हणजे आज उद्या आज उद्या असं चालू होतं. माझ्याकडूनच म्हणजे ते वेळ झाला खरं तरी, कारण की साहेब तर बोलत होते की मी जरी असलो किंवा नसलो तिथे अवेलेबल तरीसुद्धा तुझं तू जाऊन CT scan वगैरे करून घे. पण ना मी एकटी जायचं म्हणलं तर माझ्या जीवावर यायचं, त्यामुळं ना मग मी त्यांचीच वाट बघत बसली आणि त्याच्यामुळं ना उशीर झाला मला CT scan करायला. पण एक हे झालं की चांगला रिपोर्ट आला. त्यामुळं ना खूप म्हणजे मनामध्ये समाधान वाटलं मला, कारण की आजकाल भरपूर भयंकर असं काही ना काहीतरी होत असतं डोक्याला किंवा कुठेही मुक्का मार लागलेला असला आणि जुनी जखम असली ना आपण दुर्लक्ष केलं की मग त्या जखमेचं ना काही ना काहीतरी वेगळंच रूपांतर होत असतं. त्यामुळे थोडंसं मनामध्ये भीती वाटत होती. आणि आता किचन ओटा वगैरे सगळं घासून झालं आणि क्लीन केलं. त्यानंतर मी आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर बाल्कनी घासून घ्यायची आता. तर त्यासाठी ना मी हँडवॉश टाकलं थोडंसं आणि त्यानंतर जो बाल्कनीतला नळ आहे तो चालू केला आणि अशा प्रकारे किचन वायपरने मी जी बाल्कनी आहे ती पूर्ण स्वच्छ धुवून घेतली. आणि लाद्या ज्या आहेत ना त्या सफेद सफेद कलरच्या आहेत, त्यामुळं ना थोडंसंसुद्धा याच्यावरती जर काही घाण असलं ना तर ठळठळीत एकदम दिसून येतं. त्यामुळं ना बाल्कन्या वगैरे ना रोजच्या रोजच घासाव्या लागतात. एखाद्या दिवशी जर घासणं ना असंच ठेवलं ना न घासता तर खूप धूळ साठलेली दिसते आणि खूप घाण दिसतात बाल्कनी. त्यामुळं सकाळी सकाळी एक टाईम सगळ्या बाल्कन्या धुवून घासून घेतल्या ना तर मग दिवसभर मुलं कधी बसतात कधी मी बसते असं होतं. त्यामुळं स्वच्छ वाटतं बाल्कनीमध्ये. तर बाल्कनी धुवायला ना जास्ती वेळ लागत नाही मला, कारण की जे सामान अवेलेबल आहे तिथूनच मी तिथलं आता किचनमधलंच वायपर घेतलं, बाकी काही मी बकेट घेतली नाही काय नाही. किचनमधलंच वायपर घेतलं, नळ चालू केला आणि डायरेक्टली बाल्कनी जी आहे ती स्वच्छ धुवून काढली. तर आता ना कामं करून करून भूक लागली होती, त्यामुळं ना मी आता इथे चहा पिते, कारण की साहेबांना चहा वगैरे बनवून दिला होता पण मी चहा वगैरे घेतला नाही पहाटेच्या टायमाला. त्यामुळं ना आता थोडंसं जास्तीच भूक लागली होती, तर मी आता चहा आणि बिस्किट खाते. आणि चहा ना गुळाचाच करते मी आजकाल. तर हळूहळू ना साहेबांनासुद्धा मी साखरेचा चहा जो आहे तो बंद करायला सांगितलेला आहे. तर साहेबांना पण आता ना आजकाल गुळाचा चहा आवडतो, पितात ते आवडीने गुळाचा चहा. अगोदर म्हणजे साधं नाव जरी काढलं ना गुळाचा चहा बनवायचा आहे म्हणून, तर ते चहा पित नव्हते, कसा तरी लागतो चहा असं सांगायचे. पण आता मी ना हळूहळू त्यांना पण सवय लावली गुळाचा चहा पिण्याची. तर खरंच गुळाचा चहा ना म्हणजे एवढं काही बेकार लागत नाही, टेस्टी लागतो. उलटं मला साखरेच्या चहापेक्षा गुळाचा चहा चांगला लागतो. तर आता इथे बिस्किट घेतलं आहे पार्लेजी, जी माने जिनियस. तर ना माझी मुलं पण मला हसतात की तुला पार्लेजी बिस्किट कसा आवडतो, तर गुड डे सोडून देते आणि पार्लेजी खाते. पण ना जास्तीची आपली आपली चॉईस असते, त्यामुळं ना मला गुड डे, हॅपी हॅपी हे बिस्किटं आवडत नाहीत, पण पार्लेजी बिस्किट आवडतो, कारण की तो आमच्या जमान्यातला बिस्किट आहे.
आणि आम्ही भावंड सगळे जेव्हा लहान लहान होतो ना, तेव्हा आमचे पप्पा ना रोज पार्लेजी बिस्किट घेऊन यायचे आमच्यासाठी. आणि पार्लेजी बिस्किट ना एकदम असं गार दूध असतं ना, त्याच्यामध्ये खाल्लं तर एकदम टेस्टी लागतं. म्हणजे जसं एक कॅडबरीची टेस्ट कशी लागते ना, तशी टेस्ट लागते. एकदम थंडगार दुधामध्ये बुडवून खायचं पार्लेजी बिस्किट, खूप टेस्टी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये सांगा मला. तर आता चाललेला आहे इथे मिनी नाश्ता, चहा आणि बिस्किट. तर या तुम्ही पण चहा आणि बिस्किट खायला. तर आता इथे वाजलेले आहेत सकाळच्या 7:30 आणि मी मुलांना उठवलं, अंथरुणं वगैरे सगळे काढले आणि आंघोळ वगैरे मी अगोदर केली, कारण की ना काल प्रवास केल्यामुळं हे अंग दुखत होतं, त्यामुळं ना गरम गरम पाण्याने आंघोळ केली, तेव्हा जरा आता मला बरं वाटत होतं. तर आता आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मी इथे आता जे क्लिनिंगची कामं आहेत ती चालू केलेली आहेत. तर फक्त माझं ना किचन क्लिनिंग करून झालेलं आहे आणि बेडरूम क्लिनिंग करून झालेलं आहे, बाकी हॉलची क्लिनिंग बाकी आहे. म्हणजे झाडू, लादी वगैरे हे सगळं माझं काम बाकी आहे, तर ते मी करून घेते. तर तेवढ्यात ना वैभूदादा पण उठला होता इथे आणि वैभूदादाचं चाललं होतं ब्रश, आणि त्याचा ब्रश झाला ना तर पटकन त्याला चहा बनवून देते, म्हणजे थोडासा चहा आणि बिस्किट खाईल तो. आणि त्याचा ना थोडासा अभ्यास बाकी होता, तर त्याला तो अभ्यास पण करायचा आहे. परीक्षा चालू असल्यामुळे ना त्याची शाळा पण थोडीशी उशिरा आहे रोजच्यापेक्षा, त्यामुळं निवांत चाललं होतं त्याचं. तर आता इथे ना नाश्त्यासाठी मी सोयावडीचे कोफ्ते बनवणार आहे आणि चपात्या बनवणार आहे. तर वैभूदादा आणि मी सोयावडीचे भाजी वगैरे आम्हा दोघांना पण आवडते, पण हे कोफ्ते ना मी पहिल्यांदाच बनवणार होते. आणि म्हणजे ना मी व्हिडिओमध्ये बघितले होते कोफ्ते बनवले, तर मला ना छान वाटले, त्यामुळं मग मी म्हणलं की ट्राय करून बघावं. तर त्यासाठी ना इथे सोयावडी भिजवून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि एकदम घट्ट असं पिळून घेतली आणि नंतर त्याला ना जारमध्ये असं वाटून घेतलं आबडधोबड असं. तर इथे बघा वैभवदादाचा चालला आहे अभ्यास. तर सोयावडी ना पूर्णपणे अशी एकदम बारीक अशी करायची नसते, थोडंसं आबडधोबड असं ठेवायचं असतं. तर आता सोयाबीन वाटून झाल्याच्या नंतर ना याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचे बेसन. तर बेसन नसेल ना तर इथं तांदळाचं पीठ पण टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडे बेसन होतं त्यामुळं मी तांदळाचं पीठ नाही टाकलं याच्यामध्ये. तर जास्ती टाकायची गरज नाही, फक्त 2 ते 3 चमचेच फक्त, म्हणजे बाइंडिंग व्यवस्थित व्हावी त्यासाठी. तर आता इथे मी जवळून दाखवते तुम्हाला एक.
2 आणि हा तिसरा चमचा. बस, याच्यावरती बेसन वगैरे टाकायची गरज नाही. आणि त्यानंतर ना माझ्याकडे जेवढे काही पावडरचे मसाले होते ते टाकले, म्हणजे हळद पावडर, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला, एवढे मी टाकले अर्धा अर्धा चमचा सगळे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली अद्रक आणि लसणाची पेस्ट आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर टाकली थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली आणि थोडासा कांदा. तर जास्ती कांदा टाकायची गरज नाही, पण टाकला इथे थोडासा, जेवढा लागतो तेवढाच कांदा. आणि आता हे सगळं ना सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना त्याचे अशा प्रकारे कोफ्ते तयार करायचे आहेत. आणि हे कोफ्ते ना अशा प्रकारे गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तेल ना गरम असलं पाहिजे व्यवस्थित आणि थंड तेलामध्ये टाकलं ना तर कोफ्ते चिकटून बसतात, त्यामुळं ना गरम तेल असलं पाहिजे. तर याला ना अशा प्रकारे अलटून पलटून चमच्याने व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सर्व कोफ्ते मी अशा प्रकारे व्यवस्थित असं फ्राय करून घेतलेले आहेत आणि हे फ्राय केलेले कोफ्ते ना असेच खाल्ले तरीसुद्धा खूप टेस्टी लागतात. तर आता हे जे कोफ्ते फ्राय केलेलं जे तेल होतं ते मी ह्या छोट्याशा केटलीमध्ये टाकून घेतलं आणि आता त्याच पॅनमध्ये मी कोफ्तेसाठी ना ग्रेव्ही पण बनवून घेणार आहे. तर आता इथे कोफ्ता करी बनवण्यासाठी मी इथे 1.5 चमचा ऑइल घेतलं, नंतर त्यामध्ये टाकलं अर्धा चमचा जिरा आणि जिरा व्यवस्थित तडतडला. त्यानंतर मी याच्यामध्ये एक इलायची टाकली काळीवाली, त्यानंतर थोडीशी दालचिनी आणि 2 तेजपत्ता. तर इथे तेलात टाकलेले जे काही खडे मसाले होते ते व्यवस्थित फ्राय केले आणि त्यानंतर टाकला याच्यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे होते ते. तर कांदे ना व्यवस्थित असं फ्राय झाले आणि त्यानंतर मी टाकला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. आणि आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित पटकन फ्राय व्हावा त्यासाठी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं ना मीठ. आणि टोमॅटो पण व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केलं अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट.
आणि आता त्यानंतर टाकणार आहे जे काही पावडरचे मसाले आहेत अवेलेबल ते, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि काळं तिखट. आणि सगळे पावडरचे मसाले व्यवस्थित असं फ्राय झाले की त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं गरम पाणी. तर आता पाणी ना जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. आणि आता इथं ना छान अशी याची उकळी येऊ द्यायची. तर याला झाकून ठेवते. तर आता इथे उकळी आलेली आहे छान अशी. नंतर त्यामध्ये ॲड करायचे हे फ्राय केलेले कोफ्ते. आणि हे कोफ्ते तर टाकले ना तर याला जास्ती शिजवत वगैरे बसायची गरज नाही, फक्त याच्यामध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे आणि ते पूर्णपणे भिजले पाहिजे त्या ग्रेव्हीमध्ये, एवढं हे मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये टाकले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि नंतर याला झाकून ठेवलं आणि गॅस बंद केला. बस इथे आता आपली कोफ्तेची रेसिपी तयार झालेली आहे. तर आता त्यानंतर मी इथे पटापट वैभवदादासाठी आणि अनुताईसाठी चपात्या बनवून घेते. कोफ्त्याची रेसिपी तर तयार झाली आहे, तर आता फक्त चपात्या बनवायच्या राहिल्या आहेत. आणि सकाळी बटाट्याची भाजी बनवली होती, त्यामुळं ज्यांना जे आवडेल ते ते खातील. ज्यांना कोफ्ते खायचे आहेत त्यांनी कोफ्ते खातील, ज्यांना बटाटे खायचे आहेत त्यांनी बटाटे खातील. तर आता इथे पटापट फक्त चपात्या बनवायचं काम बाकी आहे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.